राम राम शेतकरी मित्रांनो, मी विलास भानुदास पवार, जिल्हा नांदेड, लोहा तालुका, जवळा देशमुख या गावचा शेतकरी आहे. आणि गेली तीन वर्ष झालं मी बायो संजीवनी आणि रायझामिका ही दरवर्षी वापरतोय. गेल्या पंधरा दिवस झालेल्या सारख्या अतिवृष्टीमुळे मी यावर्षी कणसड लागू नये म्हणून डबल ही रायझामिकाची आणि बायोसंजीवनीची ड्रिचिंग डबल केलेली आहे. आणि आता ह्या माझ्या हळदीला जवळपास तीन महिने झ- होऊन गेले आहेत. पंच्याण्णव दिवसाची माझी हळद आहे. आता आपण बघू शकता, ही एकदम निरोगी अशी हळद आहे. त्यामागचं कारण म्हणजे योग्य वेळी केलेलं योग्य नियोजन आणि दुसरं अतिशय चांगलं असं मार्गदर्शन मंगेश साबळे सर यांचं मला लाभत आहे. त्याकरता गेले पंधरा दिवस झालं सारखा पाऊस होत आहे आणि अतिवृष्टी भरपूर झालेली आहे. आपल्या हळदीला कळ कंदसड लागण्याची भरपूर शक्यता राहते. त्याकरता आपण न चुकवता बायो संजीवनी आणि रायझामिकाची एक ड्रिचिंग अवश्य करून घ्या. भविष्यामध्ये कण सड लागण्याची भरपूर शक्यता राहते. आणि जर तुम्ही हे आता लवकरात लवकर जर सोडल्या, मी सोडून दोन वेळेस सोडलेलं आहे. जरी ज्या आता हे व्हिडिओ बनवणं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलं नसेल त्या शेतकऱ्याला सांगण्याकरता की अतिशय चांगला रिझल्ट या प्रोडक्टचा आहे. कारण का मी गेले तीन वर्ष झालं वापरतोय. आता बघू शकता तुम्ही, ही माझी हळद पंच्याण्णव दिवसाची आहे, एकदम निरोगी. रायझामिकाचं काम हे सर्वांना माहीत आहे आणि बायोसंजीवनीचं काम सुद्धा सर्वांना माहीत आहे. मी दोन वेळेस का सोडोय? या अतिवृष्टीमध्ये कण सड लागण्याची भरपूर शक्यता राहते, मूळ कूज होण्याची शक्यता राहते. पाऊस सारखा आठ आठ दिवस पाऊस चालू आहे, तरी पण माझा प्लॉट हा एकदम निरोगी आहे. याचं कारण मी याला दोन वेळेस वापरलेलो आहे. माझी मूळ आता पाण्याने डॅम जरी झाली असेल तरी डबल हे सोडल्यामुळं आपल्या मुळीची वाढ आणखी झाली. जमिनीतली हानिकारक बुरशी बायोसंजीवनीमुळं मरण्याची शक्यता भरपूर राहते. त्याकरता आवश्यक शेतकऱ्यांनी याला एक वेळेस आणखी एक वेळेस वापरून बघा, रिझल्ट भरपूर चांगला आहे. धन्यवाद. राम राम.